जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे पेडगाव, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे भव्य दिव्य पेडगाव हिंद केसरी ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या या पेडगाव हिंद केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा व पेलवान अभिजित भैया पवार यांचा वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा देखील आला होता. तर मित्रांनो, आजच्या ह्या पेडगाव हिंद केसरी मैदानामध्ये सेमी क्रमांक नऊमध्ये काटाकीर लढत झाली होती आणि त्याच लढतीमध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जाने व कारुंड एक्सप्रेस चिक्याने सेमीला सुट्टा निकाल घेतला होता. तरीसुद्धा सर्जा व चिक्याला निकाल नक्की का दिला नाही हा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेलच. तर मित्रांनो, या सेमी क्रमांक नऊमध्ये काटाकीर लढत पाहायला मिळाली होती आणि त्याच लढतीमध्ये सर्जाने व कारुंड एक्सप्रेस चिक्याने सेमीमध्ये सुट्टा निकाल घेतला होता. मात्र कालांतराने तोंडावरती पब्लिक असल्यामुळे गाडी फॉल झाली आणि त्यामुळेच या सेमी क्रमांक नऊमध्ये सर्जाची व कारुंड एक्सप्रेस चिक्याची सुट्टा निकाल घेऊन सुद्धा हार झाली आहे. तर मित्रांनो, या सेमी क्रमांक नऊमध्ये रामा शेठ व टायगर यांच्या गाडीला निकाल देण्यात आला आहे. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका.